नमस्कार मित्रांनो, दैनंदिन संस्कार या सदरात आज आपण पाहणार आहोत सायंप्रार्थना. संध्याकाळ झाल्यावर देवापाशी दिवा उदबत्ती लावून खालील प्रार्थना म्हणावी. शुभं करोति कल्याण आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला देखून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा तेवे मध्यान रात. दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला विष्णूपाशी. माझा नमस्कार 33 कोटी देवापाशी. घरातील पीडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घराच्या धन्याला उदंड आयुष्य लाभो. त्याचप्रमाणे सरस्वती स्तवन करावे. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभुविधवे सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा. मित्रांनो, ह्या आजच्या भागात त्याचप्रमाणे एक श्लोकी रामायण याचे पठण करावे. आदौ राम तपो विदानगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वाली निर्दनलं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पाश्चाद्रावकुंभकर्णहननं ऐद्वित रामायणम. मित्रांनो, आजच्या भागात आपण इथेच थांबूया. पुढील संस्कार पुढील भागात. नमस्कार.